नमस्कार, आज आपण खूप छान असे लहान बाळासाठी टोपडे तयार करणार आहोत. सहा महिन्याच्या बाळासाठी आज आपण खूप सुंदर असे चोळीच्या खणापासून तो टोपडे शिवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे टाकाऊतून टिकाऊ अशा बऱ्याच वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया चोळीच्या खणापासून लहान मुलासाठी, लहान बाळासाठी टोपडे कसे तयार करायचे ते. हे पहा मैत्रिणींनो, आपण चोळीचा खण येथे कट करून घेतलेला आहे. मी तुम्हाला आता याचं माप सांगते. मी चोळीचा खण आणि अस्तर असे आपण कट करून घेतलेला आहे. याची रुंदी साडेतेरा इंच आहे व उंची साडेसात इंच आहे. तुम्ही पाहू शकता, आपण अस्तर जास्तच घेतलेलं आहे. आपण अस्तरला टीप देऊन नंतर ना अस्तर कट करायचं आहे दोन्ही साईडने. खूप सुंदर असे आज आपण टोपडे तयार करणार आहोत लहान बाळासाठी. सहा महिन्याच्या बाळासाठी हे टोपडे आज मी शिवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, याला आपण चारही साईडने टिपा देऊन घ्यायच्या आहेत व आपण याची एकच बाजू डबल फोल्ड करून घेणार आहोत, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघणार नाही आणि ज्या बाकीच्या साईड आहेत त्या आपल्या शिवण्यामध्ये जाणार आहेत. त्यामुळे आपण एकाच साईडला डबल टिप देऊन घ्यायची आहे. हे पहा, आपण हे दोन्ही साईडने कापड एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून घेतलेलं आहे. आता आपण याला व्यवस्थित असं दुमडून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, आपण अस्तर आणि ते कापड एकमेकांना जोडून घेतलेलं आहे. आता आपण याची अशी टीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, आपण आता हे फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. खूप सोप्या पद्धतीने आणि खूप सुंदर असे घरच्या घरी लहान बाळासाठी आपण चोळीच्या खणापासून टोपडे शिवत आहोत. तुम्ही ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडापासून सुद्धा टोपडे शिवू शकता, तेही कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये. आपल्याकडे ब्लाऊज शिवून डिझाईनचे कापड शिल्लक राहिलेले असते, त्याचा वापर करून आपण असे टोपडे शिवू शकतो. हे पहा, हे आपण अशी याला उभी टीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही येथे येथे डबल टीप देऊन घ्या, म्हणजे याचे धागे वगैरे निघणार नाहीत आणि टोपडे आपले लवकर खराब होणार नाही. हे पहा, हे असे आपण डबल टीप देऊन घ्यायचे आहे. असे आपण डबल टीप दिलेली आहे. आता आपण ते सरळ करायचं आहे. त्याला आपण बंद बसवून घ्यायचे आहेत. बंद बसवण्यासाठी आपण कापड हे अडीच ते तीन इंचाचं घ्यायचं आहे. तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. आणि कापडाची रुंदी आपल्याला जेवढा बंद हवा आहे तेवढा घ्यायचा आहे लांबी. हे पहा, हे आपण बरोबर याचा मध्य घेतलेला आहे. आणि आता आपण कापड दोन्ही साईडने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे.
हे पहा, हे असे आपण डबल फोल्ड करून घ्यायचे आहे, म्हणजे आपण त्याला व्यवस्थित असे शिवून घेणार आहोत. आणि एक साईडने खालच्या बाजूने आपण हा बंद त्या टोपड्याला शिवून घेणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता हे असे आपण फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आतील भाग आहे टोपड्याचा त्याचे धागे निघणार नाहीत व बंदाचे सुद्धा धागे निघणार नाहीत. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे दरवाजाचे तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर ताटावरचे रुमालसुद्धा शिवून दाखवलेले आहेत आणि मिक्सर कवर, फ्रीज कवर असे बरेच वेगवेगळे कवर शिवून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे आपले असे टोपडे शिवून झालेले आहे. कमी वेळामध्ये खूप सुंदर असे हे टोपडे मी आज तुम्हाला तयार करून दाखवलेले आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे असे आपण टोपडे आज तयार केलेले आहे. आजचा हा टोपड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. हे पहा मैत्रिणींनो, घरच्या घरी कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे आपण हे टोपडे आज तयार केलेले आहे. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजचा हा टोपड्याचा व्हिडिओ कसा वाटला ते. धन्यवाद.